नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी mugache thalipith बनवणार आहे. खूप सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. तर इथे मी हिरवे मूग घेतलेले आहेत आणि ते मी रात्री भिजत ठेवले होते पूर्ण रात्रभर. तर सकाळी मूग छान भिजून झाले होते. तर आधी आपल्याला मूग स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मूग मी ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी लसणीच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर थोडा आला घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केलेली आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला मिरची हवी असेल तर घ्या, नाही घेतली तरी चालेल, पण मिरचीने खूप छान टेस्ट येते. तर आता आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये अजिबातच पाणी वगैरे ओतलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की छान ग्राइंड झालेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला असं छान घट्ट असंच ग्राइंड करून घ्यायचं आहे, अजिबातच पाणी वगैरे ओतायचं नाही आहे. तर इथे छान मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये एक कांदा ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा ॲड करून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे. मिक्सरमध्ये लावतानासुद्धा मी कोथिंबीर घेतली होती आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मी थोडी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर याच्यामध्ये मी थोडी हळद ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर थोडा गरम मसाला आणि त्याच्यानंतर इथे मी धनेपूड ॲड केलेली आहे. धनेपूड मी 1 चमचा ते 1.5 चमचा ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडा तिखट मसाला ॲड केलेला आहे, जो आपला घरगुती मसाला असतो तो. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथे खाण्याचा सोडा थोडा ॲड केलेला आहे छान फ्लफी होण्यासाठी. ह्याच्यामध्ये मी हिंगसुद्धा ॲड केलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवायला विसरले ह्याच्यात, पण मी याच्यामध्ये थोडं हिंगसुद्धा ॲड केलेलं आहे. हिंग वगैरे सर्व ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये अजिबातच पाणी वगैरे काहीच ओतलेलं नाही आहे. सर्व पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तांदळाचं पीठ ॲड करून झाल्यानंतर पुन्हा हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तांदळाचं पीठ ॲड करतानासुद्धा मी अजिबातच पाणी ओतलेलं नाही आहे, कारण आपल्याला हे बॅटर घट्ट हवं आहे, पातळ असं नको आहे. तर पीठ छान तयार झालेलं आहे. तर इकडे मी एका साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याच्यामध्ये थोडं आपल्याला तेल ओतायचं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थालीपीठ थापायचे आहे. जसं आपण भाकरी थापतो तसं आपल्याला तव्यावरतीच थालीपीठ थापायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता की थालीपीठ मी छान थापलेलं आहे. तर मीडियम फ्लेवरती आपल्याला दोन्ही साईडने हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. जोवर वरचं हे असं सुकत नाही तोवर आपल्याला हे अजिबातच पलटायचं नाही आहे, कारण तुम्ही पलटायला गेलात तर ते तुटू शकतं. तर इथे आता तुम्ही बघू शकता की एक साईड आपले छान फ्राय झालेले आहे. तर इथे मी आता दुसरी साईडसुद्धा पलटून घेतलेली आहे आणि दुसरी साईडसुद्धा छान फ्राय झालेली आहे. तर असंच आपल्याला मस्त खमंग असे हे थालीपीठ फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे आता दुसरं थालीपीठसुद्धा मी घेतलेलं आहे बनवण्यासाठी. तव्यावरती थोडं तेल ओतायचं आहे आणि तवा आपल्याला छान गरम होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपले थालीपीठ छान इझिली आपल्याला ते तव्यावरती थापता येतात. तर इथे दुसरंसुद्धा थालीपीठ मी छान थापलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकता. इथे मी थोडी स्मॉल साईज ठेवलेली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये पण थालीपीठ बनवू शकता. तर इथे आता एक साईड झालेली आहे आणि मी दुसरी साईडसुद्धा पलटून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान ब्राऊन असे मी फ्राय करून घेते, छान क्रिस्पी कुरकुरीत असे मी फ्राय करून घेते आणि हे खाण्यासाठी खरंच खूप छान लागतात आणि खूप सिंपल आणि सोपी अशी रेसिपी आहे. तर इथे आता आपले सर्व थालीपीठ छान फ्राय करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान क्रिस्पी कुरकुरीत दिसतात आणि खाण्यासाठी सुद्धा खूप उत्तम झाले होते. तुम्ही हे थालीपीठ केचपसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नवीन रेसिपीसोबत. Thank you.